सुप्रभात मंडळी, मी सायरा सुरेश माटमकर तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, गावावरून निघालेलो आहे. आता मुंबईच्या दिशेने आता निघालेलो आहे आम्ही. आता इथून सर्वप्रथम आत्याकडे जाऊ, आत्याकडे चहा वगैरे पिऊ, त्याच्यानंतर मग बाकीचा प्रवास चालू करू. ऍक्च्युली इंटरकॉमच्या माईकचा इश्यू काय झालाय, तो माईक आहे त्याची कॉर्ड जी असते ना ती तुटली आहे. तर आता मग ती दुसरा घरी माईक आहे, तरी मी विचार करत होतो माईक घेऊन येईल घेऊन येईल, पण मला आणायला नाही भेटला माईक. मग मी बोललो जाऊ दे आता, जे आहे ते आहे, त्याच्यातून करू. मग आता इयरफोन लावलेत. सूर्य बघा कसं वर येतोय. जस्ट नीलतुंगी ना, तो इथे राहतो या वाडीत, इथं खाली त्याचं घर आहे. त्याला केदार आहे. धुक्यामुळे ना काच पूर्ण वाईट वाईट होते. पप्पा वगैरे गेलेत पुढे, आता बाबा आहेत सोबत. जरा गाणी लावूया सकाळ. पावसाचं थेंब पडतंय की पाण्याचे थेंब पडतायत तेच काय समजत नाहीये. आज ईद आहे. ते लोक गेलेत पुढे. दाऊदचं घर दाखवायचं होतं. हा बघा, हा दाऊदचं घर आहे. हा बघा, हा आपल्या घराच्या इथून 20 मिनिटावरतीच आहे हल्ली. 20 मिनिटं पण नाही, 5 मिनिटाच्या रस्त्यावरती दाऊदचं घर आहे. कोंबडी बघा. आता सेफ्टी वगैरे काय घातली नाही मी, आत्याची इथे जाऊन घालणार आहे सेफ्टी. आत्याची इथे ब्रेक होणारच आहे ना आपलं.
मस्त गारवा पडलेला आहे. आता यांना कसं घेऊ मी गाडीवर? मस्त सूर्य आल्यावर. मला माउंटचं अँगल चेंज करायचं होतं, पण चेंज करायला नाही भेटला. माउंटचा अँगल चेंज करायला नाही भेटला मला, कारण ते एकदम मजबूत लागले, ते चिपकलेले, ते निघत नाही आहे. ते निघाले तर मग परत आपल्याला आता ते एमसील बोलतात का काय बोलतात माहित नाही, त्यांनी ते चिपकायला लागेल. मग ते फोर व्हीलर पुढेच चालली. ब्लॉगची स्टार्टिंग पण करता आली नाही आज, तर मग अशा प्रकारे केली ब्लॉगची स्टार्टिंग. मस्त मजा आली गावी राहून, जरा एकदम माइंड रिलॅक्स झाला ना, कामाची दगदग होती ना काय होतं काय नाही, मस्त लाईफ. खरं मित्रांनो मुंबईपेक्षा ना गावी राहायला खूप बरं वाटतं. ते म्हणजे कुठे असो आपण कोकणात असो किंवा दुसरीकडे कुठे असो ना, गावी राहायला ना खूप मजा येते. कारण गावी कसं आता आमच्या इथे जास्त नेटवर्क वगैरे नाही, तर सर्वजण अंगणात बसून गप्पा वगैरे मारत बसतात. आता आम्ही पण रात्री 11 वाजेपर्यंत, 11 का 12 वाजेपर्यंत अंगणात गप्पा मारत बसलेलो आम्ही सर्वजण. खूप भारी मजा आली ना, कोणाचा कॉल, ऑफिस मधून कॉल नाही, काय नाही काय नाही. ते शेती चालू आहे.
हा मंदिर बघा ना, मंदिर खूप भारी बांधलेलं आहे. तसे सर्वांना बाईकला रिॲक्शन देत आहेत, खूप भारी वाटतंय यार. Love you bike. Suzuki वालो, तुम्हाला एवढा आयडिया कुठून येतात हो? महाराष्ट्र शासन, भारत सरकार. ते पोलीस काकांची रिॲक्शन रेकॉर्ड झाली पाहिजे बस. मैत्री पार्क, जुना बस डेपो, सर्व जुना बस डेपो आहे, सर्वात जुना, खेडचा सर्वात जुना बस डेपो तो. पावसाची शक्यता सांगितलेली आहे, पण आज नको पडायला, नाही तर मी अख्खा भिजून जाईल. रत्नागिरीला पडला पाऊस काल, काल का परवाच्या दिवशी पडला पाऊस. काल मस्त घरी रात्री आहे ना गारवा लागत होता. मुंबई पुणे नाही, पुणे नाही, मुंबई दापोली आंबिवली आंबोली.
बाबांनी मस्त स्वस्तामध्ये काजू घेऊन दिले. ते ओळख बोलतात ना, ओळख, त्या टाईप मध्ये. आता इथून 2 मिनिटावरती आत्याचं घर आहे. बघा. आपण जो फर्स्ट ब्लॉगचा थंबनेल बनवलेला तो ह्या झाडाखाली काढलेला. हा नाही, या झाडाखाली नव्हता, पुढच्या झाडाखाली आहे. हा तो जो झाड आहे ना, त्या झाडाखाली फर्स्ट ब्लॉगचा थंबनेल काढलेला. एक फोटोशूट पण केलेला बाईकचा ह्या झाडाखाली. आणि इथून आता खाली आत्याचं घर. हा इथून सरळ आपण मुंबईला निघणार. इथं आत्याच्या इथे जाऊ, चहा पिऊ. चहा पण मला नाही वाटत पिऊ, तर जाऊ आणि तिथं काहीतरी आता आत्याला द्यायचं म्हणून हे आले. लास्ट टाइम इथे मोर दिसलेले, भरपूर मोर होते, पण सकाळची वेळ होती तेव्हा. तर मोर कुठे असणार आहेत. चला आत्याच्या इथून फ्रेश वगैरे होतो आणि मग भेटतो तुम्हाला परत. तर मित्रांनो आत्याच्या इथे आलेलो आहे. हा पाठी आत्याचं घर आहे, बाईक उभी आहे तिथे, फोर व्हीलर उभी आहे. तर आता इथे सर्वांना फ्रेश वगैरे होत आहेत. मग आता इथून डायरेक्ट मग आता निघू मुंबईला. बाकी काय नाही, पक्षी. तर बाकीचं काय नाही, तिथून मुंबईला जाऊ. आता इथून प्लॅनिंग झाली असं, आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर पळसदरीला स्वामींचं मंदिर आहे, मोठं मठ आहे, तर मग तिकडे जायचं चालू आहे. दीदी आणि मी गाडी घेऊन डायरेक्टली तिकडे निघू. केस बघा कसे झालेत. मग आता ते करू आणि मग तिथून मग डायरेक्ट घरी जाऊ. आता भेटूया, फ्रेश वगैरे होतो मी पण, सेफ्टी तर घातलेत मी, तर फ्रेश वगैरे होतो आणि मग गाडीवर भेटतो. मित्रांनो आताच इथून निघालो, चहा वगैरे पिला, मी नाही पियालो, पप्पा वगैरे बाकी सर्वांनी चहा वगैरे पियाले. आता निघालोय. आता इथून प्लॅनिंग अशी झाली आहे, वाकणला आम्ही नाश्ता करायला थांबू, तर मग तिकडे दीदी बाईकवर येईल, मग आम्ही पुढे जाऊ, कारण आज स्वामींचा प्रकट दिन आहे. तर मग त्या प्रकट दिनासाठी मग आम्ही मंदिरात जाणार आहे स्वामींच्या मठात. तिथे पळसदरीला घरी जाता जाता स्वामींचा मठ आहे, तर तिकडे जाणार आहोत. मग तिकडून मग घरी निघू आम्ही. असं आजचं प्लॅनिंग आहे. आता दीदी बसले गाडीमध्ये, दीदी बोलली मी फोर व्हीलर मध्ये बसते, मग तिकडे तुला भेटते डायरेक्ट तिथे. तर ठीक आहे बोललो. पप्पा एवढ्या पटापट पळाले, आश्चर्य आहे.
एक मोबाईल घेतला, दुसरा इथे लावलाय. चालला. काय माहिती ना, हात चमकलाय माझा, त्यानं चमक भरली आहे. आता घरी जाऊन परत उद्याची तयारी, उद्यापासून परत आपला काम काम काम. तर काजू काढतायत, माती आहे सांभाळून. कसली तरी फुलं आहेत ती काढतायत, काय माहिती कसली. इथे मोर असतो या घरावरती. पहिले दीदी भरपूर मोर दाखवायचे आम्हाला. नेटवर्क आलाय, गाणी लावूया आपण, थांबा. प्ले होतील. आत्ताशी ई आलंय, 2G आलाय नेटवर्क. हेच पाहिजे लायसन.
मोबाईल मस्त चिपकवला.
हा, ते युट्यूब चालू केलंय ना.
हा हा.
थांबा, ग्लोव्ह काढतो.
गाडी काय प्राइस आहे?
250.
ॲव्हरेज?
एव्हरेज आता मी गुजरात मारून आलो तर मला 70चा एव्हरेज दिलेला नाही गुजरातला.
या गाडीला?
हा, या गाडीला हो. आणि सिटीमध्ये देते 50-54 अशी देते सिटीमध्ये.
चांगली गाडी दादा.
250 CC.
चांगली आहे
E20 ना, ह्याच्यात जास्त पेट्रोल नव्हतं.
नाही, जास्त नाही पेट्रोल खाते.
चांगली गाडी. आता कुठे जाणार? मुंबई?
आता मुंबईला बदलापूर, गावी आलेलो पाडव्यासाठी. चला, भेटून बरं वाटलं. चला, हो चला, हायवे आहे ना, चला.
काय माहिती मित्रांनो, रेकॉर्डिंग झाली का नाही ते, झालं तर पाहिजे.
आता काय माहिती रेकॉर्डिंग झालंय का नाही झालंय ते, पोलिसांनी पकडलेलं ते
आणि रेकॉर्डिंग चालू ठेवले. कॅमेरा अँगल मी मुद्दामून खाली ठेवलेलं, कारण त्यांचा फेस दिसून येईल म्हणून, कारण त्यांची पण एक फर्स्ट प्रायोरिटी असते.
झालं तर पाहिजे. तर मित्रांनो, मानगाव क्रॉस केलाय. जस्ट मानगावचा बस डेपो आपण क्रॉस केलाय, पुढे आलोय.
आता मेन मानगावला काय एवढी ट्रॅफिक भेटली नाही, आता इंदापूरची मेन आहे. इंदापूरला आता मेन इंदापूर, इंदापूर किती नवीन नवीन गाड्या आल्यात. ईव्ही वाला मार्केट खाणार वाटतं. कलिंगड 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 कलिंगड. काय 3 गाड्यात बस होतील पेट्रोल. सर्वांना रिॲक्शन देत आहे. जोशी वडेवाल्यांनी नाव चेंज करून टाकलं बघा डायरेक्ट विठ्ठल वडेवाला, विठ्ठल वडेवाला केलंय बघा जोशी वडेवाला सोडून. हे यांची बसायची, हे जसं काय यांच्या घरातलीच गाडी. काय मानगाव, मानगाव काय रेल्वे स्टेशन म्हणजे काय? मी येताना नाही बघितलं, आता बघतोय मी. Nexa service centre. मित्रांनो आता थोड्या वेळानेच नाश्ता करायला थांबू वाकणच्या इथे. तो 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 इमान गो उडतई आकाशान गो, तो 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 इमान गो उडतई आकाशान, उडतई इमान गो आकाशा, आई माझी इमान हाय. हे जर व्हिडिओ पप्पा किंवा मम्मीने जर बघितले ना, घरात एवढ्या शिव्या पडतील ना मला, सांगू नाही शकत किती पडतील ते. तर मित्रांनो आता वडापाव खाऊन निघतोय. दीदी बोलते मी पळसदरीच्या टर्निंगला येते तुझ्या गाडीवर, आता नाही येत. काकाला मगासपासून सुचलं नाही निघायला.
तर परत घाट सेक्शन चालू होईल. पाली, खोपोली, पावसात काय व्ह्यू असेल ना मित्रांनो इथं, खूप भारी आहे बघा, साईडला नदी आहे. हा. एक मोबाईल इथे, एक मोबाईल इथे लावलाय. दीदी बोलते उन्हातून येण्यापेक्षा मी फोर व्हीलर मधून जाते आणि तिथे पळसदरीला उतरते तिथे टर्निंगला, मग तिथून मग सोबत जाऊ बोलते.
दीदी बोलते उन्हातून येण्यापेक्षा मी फोर व्हीलरमधून येते, पळसदरीच्या टर्निंगला तिथे भेटते.
पप्पांना विचारलं, पप्पा बोलले ठीक आहे ये. तर मित्रांनो आज जास्त ऊन नाहीये, अजून कमी आहे. पाऊस पडलाय, आता इथे कधी पडेल काय माहिती. जाताना पण तोच घाट होता, आता येताना पण तोच दाखवतोय. आता फक्त आपल्याला पेट्रोल टाकायला लागेल पेट्रोल पंपावरून. दोन गाड्या आहेत ते आरामात जायला हवं घरी. तर मित्रांनो दीदी आलेली आहे गाडीवर, इथून पळसदरीला चाललंय. पळसदरी 5 किलोमीटर स्वामींच्या मठात. दीदीने ऑनलाईन बघितलं ना, आरती चालू होती तेव्हा गर्दी होती. आता बघूया, जर गर्दी असली तर बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही निघू. 5 किलोमीटर वरती आहे. पप्पा, मम्मी आणि बाबा गेलेत पुढे, बघूया चला.
तर मित्रांनो मंदिरात आतमध्ये
तर मित्रांनो, आम्ही निघालो आता पळसदरीवरून. खूप गर्दी होती, 2 ते 3 तास रांगेत गेले असते. आत गेलो, मुखदर्शनाचा पण काही चान्सेस नव्हता. तर मग निघालो, आता घरी जातो कारण खूप गर्दी आहे. मग बघू संध्याकाळी मग तिथे आमच्या इथे आहे शिरगावला स्वामींचा मठ, तिकडे बघू, मग तिकडे जाऊन येऊ. इकडे आपल्या दादाचं दुकान आहे. हा इथे दुकान आहे त्याचं आणि आपला स्टॉप आलेला आहे. तर आजचा व्लॉग इथपर्यंतच आहे ग. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. पर्यंत टाटा, बाय बाय. कोल्यांची एकदम हालत बेकार झाली. कोणी कसं काय लावलंय काय समजत नाही. कोल्यांची एकदम वाट लागली. इथे खड्डेच एवढे होते. हा टूर आपली संपलेली आहे. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपली कोकण टूर आता संपलेली आहे. इथेच बिल्डिंगमध्ये पोहोचलो, फायनली घरी आलो आहे. तर वरती आता फ्रेश वगैरे होतो, जेवतो आणि थोड्या वेळ बघतो. केसांची हालत बघा काय आली. लय गरमी आहे. गावी मस्त वातावरण आहे, पण इथे भरपूर गरमी आहे. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. पर्यंत टाटा, बाय बाय.